आता याच्यातली एक महत्त्वाची तुम्हाला सांगण्यासारखी गोष्ट आहे आणि ती औरंगजेब बादशाच्या बद्दलची आहे. झालं असं होतं की तो खेळणा म्हणजे विशाळगड या किल्ल्यावर त्यांचा किल्ला त्यांनी जिंकला आणि तिथून तो पूर्वेकडे, कारण त्याला लक्षात आलेलं होतं की आपल्याला काही हे आता झेपत नाही. म्हणजे तो जवळजवळ 86 वर्षाचा त्यावेळेला झालेला होता. दक्षिणेकडचं जे मुख्यालय असं म्हणायला पाहिजे ते म्हणजे बहादूरगड, हे सोलापूर जिल्ह्यातलं माळशिरस तालुक्यातलं जे गाव आहे तिथं त्याचं मुख्यालय होतं. तर तिथं तो परत चालला होता. त्या परतीच्या वाटेवर माण ही जी नदी आहे सातारा जिल्ह्यातली, तर तिथे त्यांची छावणी पडली. तिथे अर्थातच ते पात्र कोरडं पडलेलं होतं, बरं पाण्याचं तसं दुर्भिक्ष होतं अन्यथा, मग छावणी मोठी होती, त्यामुळे त्यांनी अगदी नदीच्या पात्राजवळ किंबहुना नदीच्या पात्रातच तंबू ठोकले असं आपल्याला दिसतं. आणि मग नंतर आपल्याला त्याची अखबार आणि इतर जी सगळे वर्णनं आहेत त्याच्यामध्ये असं आढळतं की त्याची छावणी जिथे पडली होती त्याच्या वरच्या बाजूला कुठेतरी एक 4-5 किलोमीटर असेल, 10 किलोमीटर असेल, अशा ठिकाणी प्रचंड तुडुंब पाऊस पडला, हां, आणि तिथे पाणी मुरण्याचा प्रश्न नसल्यामुळे, कारण वाळूच असल्यामुळे ते पाणी जे सगळं धावत सुटलं त्याने औरंगजेबाची छावणी पार खिळखिळी करून टाकली, त्याचा निकाल लावला पार.
वळवाचा पाऊस झाला.
आणि धसका घेतला त्यांनी की हे नको, ही इतकी संकटं आपल्यावर कोसळत आहेत. त्यामुळे तो परत गेला, तो त्या बहादूरगडला गेला आणि तिथून मग परत आलाच नाही अजिबात, असं आपल्याला दिसतं. आणि मग तिथून त्याची वाटचाल ही अर्थातच अहमदनगरकडे म्हणजे अहिल्यानगरकडे आजच्या झाली आणि तिथं त्याचा मृत्यू झाला. पण हा निसर्गाने त्याला दिलेला फटका होता एक प्रकारचा.